श्री सद्गुरू सत्य दत्त पूजा. श्री गणेशाय नमः. आचमन सुरू. आचम्य. प्रथम पूजेला सुरुवात करायच्या अगोदर पूर्वी काय होतं, सारवण करायचं, गोमय लिपते, शेणाने सारवण करायचं, नंतर रंगवल्ल्यादी रंजिते, रांगोळी काढायची. रांगोळी काढल्यानंतर मांडणी करायची त्या पूजेची. पाट जो असेल पूजेचा त्याच्यावर सगळी मांडणी करायची दत्तपूजेची. मांडणी केल्यानंतर सगळे सुपारे जेवढ्या असतात, सोळा सुपारी आहे, सतरावी सुपारी कुठली काय ते नंतर पुढे आलंच, अगोदर तुम्हाला दिलंय, पण आत्ताच आहे ते स्पष्टीकरण आहे, निरूपण आहे समर्थांनी दिलेलं. पूजेवर एक एक सुपारी मांडून त्याच्या खाली एक एक नाणं पण मांडायचंय सुपारी खाली. मग सुपारी कुठली कुठली असेल, सुपारी बघा, गणपतीची आहे, सद्गुरूची आहे, कुलदैवताची आहे, कुलदैवत पण आहे हं प्रत्यक्षात. परत सगळे ग्रह आहेत, वायू आहेत. बघा का कशा कशाची पूजा केली समर्थांनी, सद्गुरूंनी. वायूची सुद्धा, जो आपल्याला पूर्ण या शरीरामध्ये देते, त्या वायूची सुद्धा पूजा केलेली आहे. इंद्राची पूजा कुठे केली जात नाही, पण ह्या समर्थाच्या बैठकीमध्ये केली जाते, दत्त सत्यदत्तमध्ये. सत्यदत्त ज्याच्या इथं पूजा असेल ना सत्यदत्ताची, तिथे इंद्राची पूजा केली जाते, कुठेच नाही केली जात. कारण इंद्र हा अहंकारी होता, स्वर्गाचा मालक, स्वर्गाचा राजा इंद्र किती अहंकारी आणि अभिमानी होता. प्रत्येकाची पूजा केलेली आहे. का इंद्र म्हणजे काय, धनसंपदा आहे ना. प्रत्येकाची पूजा केली. बघा काय पूजेचा आहे अनुभव आणि कसं म्हणजे कशी पूजा केली. प्रत्यक्षात जेव्हा भटजी बसतो पूजेला आणि पती पत्नी बसतात, नवऱ्याच्या हातामध्ये पतीच्या हातात एक पंचपळी पाणी देतो भटजी, आणि आचमन म्हणजे डोळ्यांना पाणी लावा. जेव्हा डोळ्यांना पाणी लावतो तेव्हा दुसरी पळी देतो ती संकल्पासाठी. का संकल्पासाठी? की जी दत्तपूजा आहे, सी जी सत्यदत्त पूजा आहे त्याचा संकल्प कर. जर तू संकल्प केलास तर देव काय राहील, तुझ्या संकल्पात तुला साम मदत करील किंवा तुझ्या संकल्पामध्ये तो ऊर्जा पुरवील.
आहे ना, तो प्रसन्न होईल ह्याच्याकरता संकल्प देतात. बोलतो ना, एक पळीमध्ये पाणी दिलं करी ते नंतर मग ते तांभाणात कधी सोडतात, जेव्हा पूजेला आता सुरुवात आहे केलेली. बघा, आचमन, डोळ्यांना पाणी लावलं, पाणी दिलं, डोळ्यांना पाणी लावलं त्या मालकाने, आणि दुसरा भटजींनी पाणी दिलं त्याच्या हातात, तेव्हा तो संकल्पाचा पाणी आहे, तेव्हा त्या ईश्वराचं नामस्मरण, त्या ईश्वराची नावं आहेत. कोण तो ईश्वर आहे तर प्रत्यक्षात नारायण. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्री कृष्णाय नमः. प्राणायामन व्रती प्रात तिल अमलक कल्केन स्नात्वा संकल्पे कृतपोषणः. एवढं त्या नारायणाची नावं म्हटलेली आहेत, कारण प्रत्यक्षात त्या नारायणाने तेवढी तेवढी अवतार घेतले आणि ती ती नावं त्याला दिलेली आहेत त्या त्या अवतारामध्ये. आणि सं नंतर तो पाणी तांभाणात सोडतात. एवढ्या विष्णूची नावं, एवढे ते नारायणाची नावं बोलल्यानंतर तो संकल्प, एक संकल्प पूर्ण होतो. आजशी किती संकल्प घ्यावा लागतो तर तीन संकल्प. हा एक संकल्प झालं, एक संकल्प पूर्ण होतो. मग तो नारायण कोण आहे? तोच तो केशव आहे. प्रत्यक्षात अर्जुनाने नाव दिलं केशवा. प्रत्यक्षात का केशवा म्हटलं? कारण अर्जुनाने अखंड नामस्मरण केलं त्या श्रीकृष्णाचं आणि नाव दिलं केशवा. जेव्हा तो केशवा म्हणायचं तेव्हा केशव प्रत्यक्ष श्रीकृष्ण त्याच्या समोर उभे राहायचे. तो नाव दिला प्रत्यक्षात द्रौपदीने. जेव्हा जेव्हा तिच्यावर संकट उभे राहिले तेव्हा केशवा हाक मारले, केशवा नाव दिलं. नंतर नारायणमा, नारायण पण त्याला नाव दिलंय नारायणा. का नाव दिलं? प्रत्यक्षात जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण केलं आणि ती वस्त्र श्रीकृष्णाने पुरवली त्यावेळेस ते नारायणाचं नाव घेतलं, ओम माधवाय नमः. त्याच वेळेस माधव म्हणून नाव घेतलं, द्रौपदीने घेतलं. बघा द्रौपदीने ती नावं कशी ठेवली, अर्जुनाने ती नावं कशी ठेवली त्या ईश्वराला. ओम गोविंदाय नमः. त्याच वेळेस तिने गोविंद, कोणी गोविंद ठेवला हा नाव, तर प्रत्यक्षात अर्जुनानेच ठेवला गोविंद. प्रत्यक्षात कुंतीने नाव ठेवलं गोविंद, आणि कुंतीने हा पण नाव ठेवलं माधवा. बघा, कारण त्यांच्या हर एक प्रश्नाला, हर एक चिंतेला तो उभं राहायचं. म्हणून ही ही नावं कशी आहेत, शुभ नावं आहेत दिलेली. ओम विष्णवे नमः. विष्णवे नमः का नाव दिलं, तर हा कृष्ण अवतार आहे, तो विष्णूचाच अवतार आहे प्रत्यक्षात, म्हणून विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. मधुसूदन कोणी नाव दिलं, प्रत्यक्षात द्रौ द्रौपदीने दिलेलं आहे. जेव्हा जेव्हा तिला कुठलं ना कुठलं संकट आड यायचं त्यावेळेस ती मधुसूदन म्हणून हाक मारायची. बघा, ओम त्रिविक्रमाय नमः. सद्गुरु चरित्रामध्ये त्रिविक्रम दिला, हा पण त्याचाच अवतार आहे. सद्गुरु चरित्रामध्ये दिला, अखंड त्या सद्गुरूची भक्ती करणारा, जेव्हा आणि सामने फक्त सद्गुरूचाच चरित्र ठेवणारा, आणि ज्या वेळेस सद्गुरू त्याच्या दारामध्ये येतात त्यावेळेस त्याच्या समोर सद्गुरू नसून असे सगळे दंडाधिकारी उभे राहतात. मग तो विचलित होतो की हा माझा नारायण मला माझा समोर ना, माझा सद्गुरू माझ्या समोर येत नाही, म्हणजे तो चरित्र उभा नाही राहत, काय प्रॉब्लेम आहे, म्हणून तो पूजा टाकून पुढे जातो. बघते तर प्रत्यक्ष सगळे दंडाधिकारी, सगळ्या दंडाधिकाऱ्याचा अवतार एकच, श्री सद्गुरू श्री नारायण, तोच तो त्रिविक्रमा, म्हणून तो त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. वामन अवतार घेतला कशासाठी, देवांसाठी. ओम श्रीधराय नमः. श्रीधर पण कोण कोण आहे, तोच आहे जो नारायण आहे. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ऋषिकेश, ऋषिकेश पण तोच आहे प्रत्यक्षात नारायण. आणि पद्मनाभाय नमः का नाव ठेवलं पद्मनाभाय नमः, त्याच्याच बेंबीतून कमळाचं देठ बाहेर, म्हणजे कमळ बाहेर पडलं आणि त्या कमळावर कोण आलं, ब्रह्माजी, म्हणून त्याला नाव काय पडलं, पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. तोच तो दामोदर आहे. बघा, ज्या वेळेस पांडुरंगाचा अवतार म्हणून पांडुरंगाने जेव्हा काय म्हटलं ना, साक्ष देण्यासाठी दामोदराचा अवतार घेतलं. दामोदराय नमः. पांडुरंगाने साक्ष देण्यासाठी, भक्ताच्या बद्दल साक्ष देण्यासाठी, कारण भक्ताला काही ना काहीतरी त्या याच्यामध्ये प्रॉब्लेम झाला आणि त्याला साक्ष देण्यासाठी दामोदराचं रूप घेतलं, म्हणून ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. जेवढे जेवढे संकर्ष, जेवढे जेवढे त्यांच्यामध्ये काय अडचणी निर्माण झाल्या ते त्याचा पूर्ण काय केलं त्यांनी, नाश केलेला आहे पांडवांच्या याच्यात, म्हणून त्याला संकर्षणाय नमः असं नाव दिलं. ओम वासुदेवाय नमः, वासुदेवाच्या पोटी आला, उदरी आला म्हणून वासुदेव नाव दिलं. ओम पद्मनाभाय नमः. पद्युम्न कोण होता तर प्रत्यक्षात कामदेव होता. आणि कामदेव हा ज्या वेळेस महादेवाचं नामस्मरण काय करत होता, त्या नामस्मरणातून बाजूला काढत होता कामदेव, कारण महादेव अखंड नामस्मरणात असतो, अखंड तप करत असतो. तो तपभंग करण्यासाठी तो कामदेव तिथे आला आणि कामदेवाने श्री महादेवाची तपभंग केलं. आणि त्याच वेळेस काय झालं, महादेवाने तिसरा डोला उघडला आणि कामदेवाला भस्म केलं. कामदेवाला भस्म केलं, पृथ्वीचं कार्य थंब राहिलं. म्हणजे काय म्हणतात ना, म्हणजे पूर्ण पृथ्वीचं जिथे झाडं असतील तिथे पाळ पाळवी फुटायची नाही किंवा जिथे बी असेल तिथे रुजायचं नाही, असं काम थंब झालं. कोणाला म्हणजे हे होणार नाही किंवा पुनर्जीवन कोणाचं होणार नाही असं झालेलं. कामदेव कशासाठी असतो? पती पत्नी जेव्हा संबंध ठेवतात तेव्हा मुलं होतात, तर ही प्रक्रिया कामदेवाची असते. ही प्रक्रिया थांबली. मग ज्या वेळेस त्याच महादेवाने त्याला देहविरहित रूप दिलं आणि तो कार्य चालू ठेवला कामदेवाने, आणि तिथेच त्याला अभय दिला की तू श्री कृष्ण आणि रुक्मिणी यांच्या पदरी पोटी जाणार. तेव्हा त्याचं नाव ठेवलं पद्युम्न. मग पद्युम्न आणि त्याने काय केलं, राक्षसाचं वध केलं. त्याच्या हातातूनच राक्षसाचं वध होणार होतं, म्हणून ती तो नाव दिला आणि त्यावेळेस तसं त्याला जन्म दिला. बघा, ओम अनिरुद्धाय नमः म्हणून पद्युम्न सुद्धा त्या नारायणाचाच अवतार आहे. कारण सगळे विकार व काम, मनुष्य कसा जगेल काम नसेल तर. आणि काम हा कसा आहे, मर्यादित वापरायचा आहे, तो पण पवित्र्याने वापरायचा आहे. म्हणून हा कामदेव आहे हो पावित्र्य रूपी आहे. पावित्र्य म्हणजे काय, लग्न झाल्यानंतर तो त्याचा उपयोग करायचा आहे, असंच नाही. सगळ्याला शास्त्र आहे, सगळ्यांना नीती मर्यादा आहे.
ओम अनिरुद्धाय नमः. अनिरुद्ध कोण आहे? तोच आहे, तोच तो नारायण आहे. ओम पुरुषोत्तमाय नमः. पुरुष कोण आहे? तोच आहे, कारण जळी स्थळी काष्टी पा पाषाणी परब्रह्म भरलेला आहे. प्रत्येकाच्या हृदयात तो पुरुषासारखं कार्य करतो. बाईच्या पण हृदयात पुरुष आहे आणि पुरुषाच्या पण हृदयात पुरुष आहे. माया म्हणजे बाई, पुरुष सुद्धा बाई आहे, कारण पुरुष ही देह घेऊन आलेला आहे म्हणजे माया आहे. पण या मायेमध्ये कार्य जो करणारा आहे ना, जो हृदय आहे, जो हृदयाचं ठोके आहेत ना, जो ठोके देणारा कोण आहे तर पुरुषोत्तम, तोच तो पुरुषोत्तम. आणि ह्याच पुरुषोत्तम कोण आहे? श्रीराम प्रभू आहे. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अधोक्षजाय नमः. अधोक्ष, तोच तो अधोक्ष कोण? तर प्रत्यक्षात नारायण. ओम नारसिंहाय नमः. जेव्हा सगळे जन्म ईश्वराचे झाले, हा नारसिंह कोण आहे? तर प्रत्यक्षात सद्गुरू म्हणून त्याचा अवतार झाला, तो तो नारसिंहाय नमः. मग नारसिंह कोण आहे? तर प्रत्यक्षात नारायण नमा, नारायणच आहे. ओम अच्युताय नमः. अच्युत रूपात तो पण आलेला आहे, तो पण नारायणच आहे. त्याला तो नाव दिलाय, पण त्या वेळेस तसा त्याचा जन्म झालेला आहे म्हणून तो नाव त्याला दिलेला आहे, अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. जनार्दन पण कोण आहे? तोच आहे, नारायणच आहे. मग एवढी नावं घेतलं. ओम उपेंद्राय नमः. हे उपेंद्र कोण आहेत? तर नवनाथांचंच आहे हे. ओम हरये नमः. हरये का नाव दिलं? तर सगळ्यांचं दुःख हरवणारा तो तो हरय म्हणजे कोण आहे? प्रत्यक्षात हा गणपतीला सुद्धा नाव आहे हरये नमः. ओम श्री कृष्णाय नमः. ओम प्राणायाम व्रती प्राततील अमल कल्केन स्नात्वा संकल्प कृतपोषण. तेव्हा तो संकल्प सोडला गेला. हा एक संकल्प पूर्ण करताना ईश्वराची एवढी नावं घेतली आणि ईश्वराची एवढी नावं घेतल्यानंतर तो ईश्वर तिथे काय झालं? प्रगट झालं. कुठे? जिथे पूजेचं स्थान आहे ना तिथे. आणि तिथून तो जो पूजा घेतो, जो पूजा घेतो, जो पूजा करतो, ज्याच्याकडून पूजा केली जातो त्याला आशीर्वाद देतो तो ईश्वर. बघा, एका संकल्पात तो एवढा आशीर्वाद देतो, कारण त्याची स्तुती, त्याचं नाव घेतलं. नाव कोणी घेतलं तर पंडितांनी घेतलं, भटजीने घेतलं. पण भटजीने नाव घेऊन तो ईश्वर पावन कोणाला झालाय? ज्याने सगळी पूजेचं सामग्री आणली, ज्याने पूजेची तयारी केली, त्याला तो पावन होतोय. हा एक संकल्प पूर्ण होतो इथे. पुढे काय दिलं?
पुढे दिलं ना ते पुढच्या ह्याच्यामध्ये दिलं जाईल. कशामध्ये? व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत ह्या व्हिडिओला लाईक शेअर करत राहा, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि समर्थ आपल्याला पुढे पुढे निरूपण देतच राहील, कारण इथे फक्त ईश्वराची भक्ती आहे, दुसरं काही नाही. ईश्वराची स्तुती आहे, ईश्वराचं स्तवन आहे. आणि बोलतात ना, त्या ईश्वराचं जर हजार नावं घेतली ना सकाळी सकाळी तरी कार्य जो काही कार्य असतो तो करून घेतो. असा हा ईश्वर आहे, दयाळू आहे, कृपाळू आहे. जसं आपल्याला भूक लागते ना तसं आपण अन्नाजवळ जातो, अन्न बनवतो आणि नंतर तो अन्न काय करतो आपण, तो हाताने उचलतो आणि आपल्या पोटात घालतो. तो अन्न आपोआप आपल्या पोटात येत नाही, तेव्हा तो उदर भरत असतो. तर ह्याचं पण सगळी म्हणजे ह्याच्यावर पण सगळं निरूपण येणारच आहे पुढे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.